आज आपण सगळेजण जाणतो, आंतरराष्ट्रीय योग दिवस आपली प्रथा परंपरा युगानुकुला चाललेली निरोगी आणि सुदृढ जीवनाची कार्यशैलीचा भाग असलेली योगविद्या आता जग 100च्या वर देश याला मान्यता देऊन जागतिक योगा दिवस म्हणून साजरा करत आहे. माननीय मोदीजींच्या सरकारने केलेली पेहेल आणि त्याला मिळालेलं जगातलं समर्थन यातनं आता ही विद्या जी जगभर होतीच त्याची उपयोगिता, सहभागिता मोठ्या प्रमाणात वाढते आणि निरोगी जीवन, संतुलित जीवन आणि बरोबरीने समतोल जीवन यासाठी योगा आणि योगविद्येचा अभ्यास, त्याची उपयोगिता, याचा प्रचार प्रसार आणि सहभागिता व्हावी म्हणून आज या ठिकाणी सांस्कृतिक कार्य विभागाच्या अंतर्गत असलेल्या आमच्या या दादासाहेब फाळके चित्रनगरीमध्ये आज मराठी कलावंत, कलाकार, कलाक्षेत्रातली मंडळी यांच्याबरोबर योग दिनाचा आणि योगा करण्याचा आनंद मी आणि सगळ्यांनी घेतलेला आहे.